MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या अंधाधुंद गोळीबारात सव्वीस पर्यटक ठार झाले होते. या घटनेनंतर देशभरातून संताप व्यक्त केला जात आहे. केंद्र सरकारने पाकिस्तान विरोधात कठोर भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. खासदार उदयनराजे भोसले यांनी या हल्ल्यावर संताप व्यक्त करून पाकिस्तानवर निशाणा साधला आहे. ते म्हणाले की माणसे मारणाऱ्या अतिरेक्यांना कोणतीही जात आणि धर्म नाही. पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यानंतर अनेक दुर्दैवी बाबी पुढे येत आहेत. गुन्हेगारीसाठी अल्पवयीनांचा उपयोग केला जात आहे. कायद्याने अल्पवयीनांना शिक्षा देता येत नसल्याने त्यांच्या हाती बंदुका देऊन दहशतवादी कारवाया केल्या जात आहेत. वास्तविक अतिरेक्यांना ट्रेनिंग देणारे कॅम्प उद्ध्वस्त केले पाहिजेत. तसेच वयाच्या मुलाहिजा न बाळगता अतिरेक्यांचा खात्मा केला पाहिजे, असे स्पष्ट मत खासदार उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केले. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.